नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय बातमी. महाराष्ट्रात विधानसभा निकाल लागल्यानंतर उद्धव ठाकरेंनी भाजपाला दिला मोठा दणका. जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. भाजप मुंबई सचिव संजय शिंदे यांनी मातोश्री येथे त्यांच्या शेकडो पदाधिकाऱ्यांसह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात पक्षप्रवेश केलेला आहे. त्यामुळे नक्कीच भाजपाला हा मोठा धक्का मानला जात आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गटात पक्षप्रवेश केल्यानंतर त्यांनी आपले शिवबंधन बांधून आपल्या पक्षात स्वागत केलेले आहे. उद्धव ठाकरे यांनी या सर्वांच्या मनगटावर शिवबंधन बांधून स्वागत केले. यावेळी विभाग प्रमुख महेश सावंत, सिनेट सदस्य प्रदीप सावंत तसेच इतर पदाधिकारी आणि शिवसैनिक देखील उपस्थित होते. त्यामुळे नक्कीच हा भाजपाला एक मोठा धक्का मानला जात आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, यामुळे उद्धव ठाकरे गटाला फायदा होईल का? कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जय महाराष्ट्र.